ऐंशी वर्ष झाली असतील.
एवढी वर्ष झाली या गणपतीला.
दोनशे.
हो, म्हणजे फुलं सोन्याची आहेत ती दोन.
तुम्हाला किती वर्ष झाली असतील?
माझं वय फक्त शहाऐंशी. एकावन्न पासून चालू झालं, एकावन्न, बावन्न, त्रे त्रेपन्न.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न. शुभम चुकून मेकॅनिकल इंजिनियर झालाय. Hello, good morning आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी, अकरा दिवसांच्या गणपतीचं विसर्जन. सो तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आधी आणि माई आता चाललोय आपल्या बिल्डिंगमध्ये फर्स्ट फ्लोअरला गणपती असतो, तिथेच दर्शन घ्यायला चाललोय आणि तिथून आजूबाजूचे एक दोन तीन गणपती आपण मस्त बघूया. मी palghar ला इतकी वर्ष झाली राहते, पण अजून पण मी जे मोठे गणपती आहेत ते असे बघितलेले नाही आहेत. सो ह्यावेळेस माझी इच्छा आहे की सगळे गणपती आपण मस्त बघूया. सो आता आम्ही चाललोय आणि मग रात्री शुभम आला की मग आपण सगळेजण मस्त मिरवणुकीला जाऊया. सो मज्जा येणार.
एवढी वर्ष झाली या गणपतीला.
दोनशे.
हो, म्हणजे आमच्या खानदानचा गणपती आहे ना, खानदानी गणपती आहे पहिल्यापासून, पूर्वजांपासून गणपती आहे.
हा.
पण एवढंच का जरा साईज मोठी झाली.
मग तुम्ही वाढवतात गणपती?
नाही, गणपती तोच एकच साईज.
नाही.
आणि तो मुकुट आहे ना, तो चांदीचा आहे, त्याला आमच्या वडिलांनी सोन्याचं पाणी दिलेलं आहे, त्याला
हा.
अच्छा,
सोन्याचं पाणी दिलं.
आणि फुलं?
फुलं सोन्याची आहेत ती दोन सोन्याची आहेत.
जास्वंदी.
गळ्यामध्ये दुर्वाची माळ आहे, ती पण सोन्याची आहे.
बरोबर. हां हां. हम्म हम्म.
आणि एक मोत्याचा हार आहे, पण तो आता ह्या हारामुळे तो झाकला गेला आहे.
हा.
तुम्हाला किती वर्ष झाली असतील?
माझं वय फक्त शहाऐंशी आहे.
<laughs> फक्त
हे माझा एकोणीसशे अडतीस सालचा जन्म आहे, सा सात जून एकोणीसशे अडतीस.
अडतीस. मग तुमच्या आजोबांनी हे चालू केलं असेल मग का काय?
आजोबाच्या पंजोबापासून, पंजोबाच्या आजोबापासून असेल, कारण जुना आहे ना आमच्या तो. आम्ही चिपळूण तालुका, रत्नागिरीच्या पुढे चिपळूण तालुका आहे, तिथून आमचे
हा.
चिपळूण.
हा चिपळूणच्या पुढे, तिथून आमचे आजोबा palghar ला आले, ते
अच्छा
हा.
इथे स्थायिक झाले. मग आम्ही आमचा माझा जन्म palghar चाच आहे.
अच्छा, बरोबर.
हा palghar चा सगळ्यात पहिला गणपती आहे ना?
हा, पहिला गणपती सगळ्यात.
palghar चा सगळ्यात पहिला गणपती आहे ना?
पहिला आहे हा.
मी दार्जिलिंगला गेलो होतो, झाली दहा बारा वर्ष झाली, तर तिथे मराठीमध्ये मुलं बोलत होती, तर मराठीत बोलतात म्हणून मला जरा अट्रॅक्शन झालं.
हा हा.
मी तुम्ही कुठून आले? तर आम्ही palghar हून आलो.
अच्छा.
तर काका तुम्ही कुठचे? म्हणजे मी पण palghar चा. काय नाव म्हणलं का म्हणजे गणपतीवाले का मला तुम्ही ओळखता का? म्हणजे ते आम्हीच.
<laughs>
म्हणजे आम्ही हा गणपती म्हणजे ते आम्हीच. आणि एकोणीसशे एकोणचाळीस सालचा गणपती आहे. एकोणीसशे, तेव्हा मी एक वर्षाचा होतो.
म्हणजे हा तुमच्याच फॅमिलीच आहे. अच्छा, राजा प्रधान कदम परिवार palghar एकोणीसशे एकोणचाळीस.
आमचा फॅमिली
अरे बापरे, हे तुम्ही यात कुठे आहात?
मी इथे बाला, मी हा इकडे आहे.
एक वर्षाचा आहे.
बाकी हे सगळे हा हे केतनचे वडील, हे बाकी आम्ही
अच्छा, हे तुम्ही एवढे लहान होते. अच्छा.
तेव्हा यांनी किती प्युअर सागाचा किती कमी
प्युअर सागाच आहे, प्युअर सागाचा.
म्हणजे तेव्हा बारा एक बारा तेरा वर्ष झाले असतील, पण अजून पॉलिश वगैरे आहे ते तसंच आहे.
ह्याच्यात आणला की, पण तुम्ही तेव्हा कमी ह्याच्यात आणलेला ना, कमी ह्याच्यात पूर्ण फोल्डिंग होतं.
हा
हा, पूर्ण फोल्डिंग,
फुल पूर्ण फोटो होतो. दोनशे किलोचं वजन, दोनशे किलो वजन आहे.
हा,
हो पूर्ण फोल्डिंग.
आता नवरात्री झाली का फोल्ड करून वरती ठेवून देतो.
फोल्ड लगेच माळ्यावर ठेवणार, माळ्यावर ठेवतात.
वरती रूम आहे भावाची, तिथे वरती ठेवून देतो.
पूर्ण फोल्डिंग येतं.
तेच मला ते वाटलं कारण की हे स्ट्रक्चरच्या आतमध्ये ते आहे वरचं, मग परत हे वेगळे आहेत.
हे बघ ना, इकडे पण कोणी काम केले, गरुड दाखवलंय, गरुड.
हा,
सगळं वेगळं.
हे हे अश्वमेघाचा यथ सोडते ना राम, तर लव आणि कुश घोडा पकडून आणतात, तो सीन केलेला.
भारी. हम्म हम्म हम्म.
ओके, तेव्हा ते डेकोरेशन केलेलं आहे, हे सगळे डेकोरेशन.
हो, हे बघ. आणि हे सर्व हल आणि सगळं
प्रत्येक वर्षाचे
एकोणीसशे त्रेपन्न, एकावन्न, बावन्न, त्रे द्रोणागिरी
हलतं चालतं. हे एकावन्न पासून चालू झालं, एकावन्न बावन्न ते
व्यास मुनींनी सांगितलेले वेद.
पर्वत. वेद. भारी ना,
ओके.
मग एवढे प्रत्येक वर्षाचं त्यांनी व्यवस्थित करून ठेवलंय.
ठेवलंय पण नरसिंह अवतार.
हे नरसिंह अवतार. तो देव देव कुठे या खांबात देवा का म्हणून आहे खांब, खांब दुभंगून नरसिंह बाहेर यायचे, नरसिंह बाहेर आले.
हा हा हा, बरोबर.
परत खांब बंद व्हायचा, परत उघडायचा.
अश्वमेध, कलिया मर्दन.
हे कालिया मर्दाना मारतो ना, कालिया डोहातून बाहेर काढतो, तो सीन केलेला.
हम्म हम्म हम्म. मग हे यांनी पुठ्ठ्याचं वगैरे सगळं केलेलं आहे त्या काळात.
केलेलं आहे त्या जमान्यामध्ये.
त्या काळात बनवले.
हा अश्वमेघ घोडा सोडतात तो.
हा हा हा. हे आपला चौक ना माई,
हा हा, पाचबत्ती.
पाचबत्ती, पाचबत्तीचा
पाचबत्ती.
कसं आहे?
काहीच नव्हतं तेव्हा.
ते साईबाबा पाण्यात पंचायत पेटवतात ना,
पण त्या पेटवतात
हा हा हा, ते आहे.
तो तो
पंच्याण्णव तेव्हा आमचा जन्म झाला.
अच्छा. हां,
माझं तर तिकडे पण आहे. ग्रीन कलर आहे ती.
अच्छा, म्हणजे कलर पण आहे बदलत,
नाही नाही, कलर पण बघ ना, तुला कलर कुठे बदललेला दिसेल का? Same colour.
Same colour.
आणि त्यांची ठरलेलीच मूर्ती असते. ते बघ ना, तोच कलर.
हा, हे दरवर्षी सेम.
ग्रीन आणि ते.
तेच ते गणेश कुंड, गणेश कुंड,
गणेश का?
गणेश कुंड.
अच्छा, असं होतं आधी.
हा गणेश कुंड. ना एक असं आणि एक असा मागून आरसा बघायचा, तसा देवाला आरसा दाखवतो सगळी तयारी झाल्यावर.
म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीची यांची पूजा वगैरे असते आणि ते काका लिटरली सगळं करतात. म्हणजे केदार काका जे इथे राहतात आणि हे आपल्या बिल्डिंगमधलं आहे बाय the way, ते फर्स्ट फ्लोअरला राहतात आणि एवढी वर्ष झाली त्यांच्याकडे हा गणपती सुरू आहे.
तर आम्ही दरवर्षी ट्रक मध्ये बसून जायचो.
<laughs> आता सहा वाजता वगैरे, तेव्हा पण मोठी, काल आम्ही आलो तेव्हाच किती मोठी आरती चालू होती.
हा,
एक तास.
म्हणजे आम्ही घरी पोहोचलो, जेवलो तरी आरती चालू होती त्यांची.
महाआरती. एक दीड तास.
आता आम्ही इथे चाललोय फुलांचा राजा, तो आपण तिथे जाऊया आणि त्याच्यानंतर मग आधी जाईल आणि मग संध्याकाळी मिरवणूक निघाली का मग मी, माई आणि शुभम आम्ही तिघं जाऊ.
आम्ही आलो घरी आणि आधीची विसर्जन ड्युटी आहे, त्याच्यामुळे ती गेली विरारला. आता चेंज करते कारण की अजून बराच वेळ आहे, शुभम येईल त्याच्यानंतर मग आम्ही मिरवणुकीला जाऊन तेव्हा परत ड्रेस घालू, पण तेवढ्यापुरती मी परत चेंज करते. आणि मस्त आज जेवण बनवायचं आहे आणि आजचा मेनू पण खास आहे काहीतरी, तुम्ही बघत राहा. मी तिथं माझं काम पण आवरते. मागचे तीन दिवस आम्ही फिरायला गेलेलो, तेही मी व्लॉग नाही केला यावेळेस, कारण की आम्ही गेलेलो अलिबागला. ज्यांनी इन्स्टावर वगैरे बघितलं असेल त्यांना आयडिया आली असेल. अलिबागला गेलेलो, मम्मी पप्पा, माई पप्पा, मावशी, सोपूदादा, प्रफुल्लदादा असे सगळेजण आम्ही गेलेलो. दोन दिवस, दोन की तीन दिवस, दोन रात्री होते. हा धम्माल केली. कालच आम्ही आलो आणि त्याच्यानंतर त्याच्या आधी गणपती, त्याच्यामुळे माझे बरेच दिवस कामच व्यवस्थित झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे भरपूर लोड आहे. सो ते पण मी थोडं कंप्लीट करते आणि मग आपण जेवणाला सुरुवात करू. लवकर जेवायचं आणि मस्त मिरवणुकीला जायचं.
ते फक्त असं करायचं.
माईने साच्यात बनवायला लावल्यात, मी हाताने बनवून बघते.
वर जरा हळूहळू जास्त.
आपले मस्तपैकी modak झालेले आहेत. मी डाळ पण ठेवले. आजचा आपला मेनू पण सिंपल असणार आहे. डाळ भात आहे, modak आहे, त्याच्यानंतर ठेचा असणार आहे मस्त शुभमचा स्पेशल, आणि कारलं. जनरली आपण रोजच घरचेच तांदूळ वापरतो आणि ते तर आपल्याला आवडतातच, पण मी आज विचार केला की modak वगैरे पण बनवल्यात आणि आज गणेश चतुर्थी पण आहे, सो काहीतरी आपण वेगळं ट्राय करू, म्हणून मी आज यूज करते Daawat basmati rice. Basmati rice म्हटलं की बिर्याणीच डोळ्यासमोर येते, पण मी विचार केला चला काहीतरी वेगळं बनवूया, प्लेन राईस बनवूया आणि त्यासाठी daawatला तर सिलेक्ट करावंच लागेल, तेव्हाच तर फरक दिसेल. थोडा बासमती राईस बनवायलाच लावलाय तर थोडा बिर्याणी स्टाईलवालाच आपण राईस बनवूया. तेज पत्ता एक दोन टाकू आपण, सोबत इलायची, इलायची मी टाकते. बाय the way, तुम्हाला गणपतीचे आणि गौरीचे ब्लॉग कसे वाटले, नसतील बघितले अजून पण तर जाऊन नक्की बघा, तुम्हाला खूप आवडतील. म्हणजे माझे जे मुंबई सोडून किंवा कोकण सोडून जे फ्रेंड्स आहेत ना, त्या सगळ्यांना खूप भारी वाटतं, खूप फॅसिनेटिंग वाटतं गणपती फेस्टिवल म्हणजे, कारण की आपण इतकं सेलिब्रेट करतो, त्यांच्याकडे गणपती आजचं असं नाही सेलिब्रेट करत, कारण की गणपती हा कसं महाराष्ट्रात पण कोकण आणि राहिलं तरी नाशिक थोडा वरचा भाग, तेवढ्याच भागात पुरती मर्यादित आहे. त्याच्यामुळे त्या लोकांना खूप भारी वाटतं, म्हणजे आपले डान्स, त्याच्यानंतर मिरवणूक आणि हे सगळं.
सो तुम्हाला पण आवडेल, जाऊन नक्की बघा आणि आवडलाच तर शेअर करायला विसरू नका. तुम्ही शेअरसाठी खूप कंजूसी करताय. प्लीज व्लॉग आवडत असतील तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत सगळ्यांसोबत मस्त शेअर करा, म्हणजे आपले जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स वाढतील आणि व्ह्यूज पण वाढतील. येस, आपला भात पण मस्त शिजलेला आहे. आपली भाजी पण इथे रेडी होते. आणि आपलं जेवण झालेलं आहे रेडी. तर मी ह्यात पुरणपोळी अजून नाही ठेवली, तिच्यासाठी पण जागा करते. आणि आपला राईस खूप सुंदर आणि सुटसुटा एकदम झालेला आहे. आता मस्त आपण जेवणाचा आस्वाद घेऊया आणि त्यानंतर जाणार आपण गणपती बघायला.
माझा ठेचा जरा व्यवस्थित, सगळ्यात इम्पॉर्टंट तो आहे.
हो येस, तुझा ठेचा एकदम सुंदर आणि छान दिसतो. <laughs> चला, आणि आपले एवढे छान modak ठेवायचेच राहिले. माई सांगते की कधी पण लाडू बनवले की दोन थापट्या बनवायच्याच. आता ह्या ह्यात मी पुरण मिक्स केलं म्हणून त्या अशा झाल्यात, पण माहितीये का त्या बहिणी असतात लाडवाच्या.
जरा असे असा घड्या घड्या अशा पडल्या पाहिजे. असं करून वरचं काढायचं, मग जितकं पीठ कमी ती स्किल असते खरी, समजलं का?
काही काही हा. ओके.
मी तेच सांगते, शुभम चुकून मेकॅनिकल इंजिनियर झालाय. चला मिरवणुकीला. ह्या सर्वांना बघून खूप इच्छा झालेली की मी पण तिथे असायला हवं होतं, पण काही कारणांमुळे म्हणजे मी बाहेर होती आणि माझं यायचं फिक्स नव्हतं, त्याच्यामुळे मला नाही जमलं. बट खूप सुंदर, सगळेजण खूप छान दिसत होते.
Hello, good morning. आज आहे दुसरा दिवस आणि वाजल्यात ऑलमोस्ट एक वाजला आई शपथ. आणि मी आता आंघोळ केली कारण की सकाळी बरंच लेट झालं, माई बाप्पा लवकर गेले, आधी शुभम पण गेले, मग त्याच्यानंतर माझं राहून गेलं आंघोळ करायचं आणि त्यानंतर काम चालू झालं. मग मी राहू दे आता जेवणाच्या आधीच मस्त आंघोळ करते, म्हणजे भूक पण भारी लागेल. आणि आता तेच पटकशी केस पण ड्राय करते, कारण की आता अगारोचं हे आल्यापासनं ना ड्रायर मी म्हणजे यूज करते ड्रायर बऱ्यापैकी, कारण की मला जास्त टॉवेल गुंडाळून ठेवायला आवडत नाही आणि तो जर ठेवला नाही तर मग असे गळत राहतात आणि मग ते घरभर पाणी आणि मग टी शर्ट पण ओलं होणार. सो हे बेटर आहे की थोडेसे ड्राय करून घ्यायचे म्हणजे ते होऊन जातात आणि नंतर मग काय संध्याकाळपर्यंत आपले सुकतात. काल भरपूर मज्जा आली कारण की किती पब्लिक आणि किती गणपती, बापरे आम्ही पूर्ण फिरून आलो तरी पण म्हणजे आपल्या इथे जो गणपती होता ना तो अगदी शंभर मीटर पण नसेल पुढे गेला, म्हणजे इतकं स्लो चालू होतं आणि ऑलमोस्ट साडेनऊ त्यावेळेस वाजलेले. बट सॉलिड मज्जा असते बापरे, किती नाचतात आणि किती मोठे मोठे गणपती, खूप सुंदर म्हणजे छान वाटलं. आणि तुम्ही माझ्या फेसवर बघताय ना मस्त पिंपल, म्हणजे मला आठवत नाही लास्ट टाइम मला कधी आलेले, म्हणजे इतका मोठा पिंपल ना, म्हणजे येतात बट खूप नॉर्मल, अरे असं बोलायला नको नाही तर अजून जास्त येतील, पण ह्या वेळेस खूपच जास्त मोठा होता, म्हणजे आता तरी तो थोडा बसलाय आणि हा पण आणि इथे पण बापरे. आणि आता आंघोळ करताना चुकून माझं हे न कसं लागलं आई शपथ, म्हणजे ऑलमोस्ट जीव गेलेला अर्धा, खूप दुखतं. बट ठीक आहे, चला तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, palghar चे गणपती मस्त मिरवणूक विसर्जन मिरवणूक कसं वाटलं सगळं कॉमेंटमध्ये मला सांगायला बिलकुल विसरायचं नाहीये. आणि मागचे ब्लॉग्स बघितले नसतील तर ते पण बघा. मी आता जेवते, एक तर वाजलेलाच आहे आणि आज जेवणात काय आहे बरं, पातकोली.
येस, आता ऍक्च्युली मच्छी आता संपलीच ऑलमोस्ट, बऱ्याच जणांना दिली पण, सो आता आणि जी उरली ती अर्धी सुकवली वगैरे, सो त्यातली थोडीशी असावी हा फ्रीजमध्ये, मला माहिती पण नाही आहे की नाही, मी तुम्हाला आधीच सांगते पातकोली खाणार, पण असली तर पातकोली, नसेल तर काहीतरी बनवू आपण बटाटा वगैरे, कारण की भाकरी तर ऑलरेडी आहेत. आता मी जेवते, आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye. आणि पचका झालाच, पातकोली मिळतच नाही फ्रीजमध्ये, बोंबील होते सो ते मी थोडेसे फ्राय करते, पण मला काय मिळालं, झिंजिडिंग आमरस. येस, आम्ही अजून पण आमरस खातो, अजून पण नाही, ही शेवटची वाटी आहे. काल माईने बरणी खाली केली, ही शेवटची वाटी आहे, आज मी ही खाली की संपला आमरस पण. चलो बाय.